राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जळगाव जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी श्री UMESH NEMADE यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याच निमित्त नगरपालिका सभागृहामध्ये सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष अख्तर पिंजारी हे उपस्थित होते व माजी प्रभारी उपाध्यक्ष विजय चौधरी, गटनेते हाजी नईम पठाण, नगरसेवक उल्हास पगारे, डॉक्टर मोरे, जुबेर पठाण, हाजी आशिक खान, युवराज नाटकर, मुस्ताक शेख, इतर राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सामूहिक सत्कार केला गेला.
अनेक लोकांना या पक्षामध्ये एक नेतेपदाची संधी या ठिकाणी मिळाली. जिल्ह्यामध्ये तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने बहुतांशी आमदार निवडून आणण्याचा बहुमानही राष्ट्रवादीला मिळाला होता, परंतु अलीकडच्या काळामध्ये थोडं काही वेगळ्या पद्धतीची लाट आली. तसं जर आपण पाहिलं तर सध्या निसर्गाचाही तसाच तोल जातोय, धूप तो कभी छाव आहे, म्हणून या ठिकाणी काही सत्तांतर झालं. परंतु जे सत्तेत आले त्यांना त्या या राज्याचं, या देशाचं कशा पद्धतीने जनतेच्या आणि नागरिकांची सेवा केली पाहिजे, त्यांना कशा पद्धतीने आपण न्याय दिला पाहिजे याचं ध्येय धोरण अजूनही ठरवता येत नाही, कारण त्यांच्याकडे तसा अभ्यास नाही.
पालिका ज्या वेळेला सांभाळलेली आहे की ज्या वेळेला इथे मंत्रीपद होतो आणि विरोध किती होता ते आम्हाला सर्व माहिती आहे, त्या वेळाचे तुम्ही खंबीर नेतृत्व केलेलं आहे. अशा वेळेला आपण जे नगरपालिका सांभाळली आहे त्याच्याबद्दल तुमची जेवढी तारीफ केली तेवढी कमी आहे. पण आता जी जबाबदारी पक्षाने तुमच्यावर टाकलेली आहे ती साधी नव्हे, तर येणारी जे एक दहा महिन्यानंतर जे निवडणूक आपल्या समोर येणार आहे त्याच्यासाठी तुम्ही आणि आमचे विजय चौधरी हे मुख्य विषय आहे.